नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आषाढी एकादशीच्या निमित्ताने वारकरी लोक दरवर्षी वारी का करतात, वारी म्हणजे काय आणि त्याचा इतिहास, या वारीची परंपरा महाराष्ट्रात कधी सुरू झाली, वारीचा मार्ग कुठला, या सगळ्याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. वारी म्हणजे काय? तर वारी म्हणजे महाराष्ट्रातील विविध गावांपासून सुरू होऊन पंढरपूर येथे संपणारी सामुदायिक एक पदयात्रा होय. आषाढी वारी म्हणजे वारकरी भक्तांनी आषाढी एकादशी निमित्त पंढरपूरपर्यंत केलेली पदयात्रा होय. वारकरी संप्रदाय म्हणजे पंढरपूर येथील विठ्ठलाच्या वारीला जाणाऱ्या लोकांचा संप्रदाय. या संप्रदायाचे एक महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे आषाढी वारी. या वारीमध्ये अनेक जाती धर्माचे लोक तसेच भाविक भक्त मोठ्या संख्येने सहभागी होतात. वारी हा एक आनंद सोहळा असतो. वारी ही महाराष्ट्रातील एक धार्मिक व सांस्कृतिक परंपरा आहे. ही वारी आषाढी एकादशी आणि कार्तिक महिन्यातील शुद्ध एकादशी अशा दोन वेळा होते. एका माहितीनुसार वारकरी संत ज्ञानेश्वरांचे वडील विठ्ठलपंत यांनी आषाढ आणि कार्तिक या हिंदू महिन्यात पंढरपूरला जाण्यासाठी वारी सुरू केली आणि तेव्हापासून पंढरीच्या वारीला न चुकता जाण्याची ही परंपरा आहे. या वारीमध्ये लोक पंढरपूरपर्यंत चालत जात असताना विठ्ठलाची भक्तिगीते, नृत्य, टाल, नाद यासारख्या गोष्टी केल्या जातात. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोवला, विठ्ठल विठ्ठल कानडा राजा पंढरीचा, विठ्ठल माझा मायबाप माझे माहेर पंढरी असे अनेक अभंग गात माहुलीचा माहुलीचा गजर करत हजारो वारकरी आषाढ महिन्यात पंढरीची वारी करतात. 200-300 किलोमीटर अंतर पायी चालत पंढरपूरला जातात. त्यांच्या चेहऱ्यावर कुठल्याही प्रकारचा थकवा जाणवत नाही. वारकरी हा शब्द कसा तयार झाला? तर तुकाराम महाराजांचा एक अभंग आहे, सुखे करावा संसार न सांडावे दोन्ही वार. विशिष्ट दिवशी विशिष्ट ठिकाणी जाणं याला वारी म्हटलं जातं. वारकरी या शब्दाचा अर्थच मुळात वारी करणाऱ्या लोकांचा संप्रदाय, ज्याला वारकरी संप्रदाय म्हटलं जातं. या संप्रदायाचा मुख्य आधारस्तंभ म्हणजे वारी करणे.
बाप रखुमादेवी विठ्ठलाचा वारी करू ही संत ज्ञानेश्वर यांनी केलेली वारीची व्याख्या आहे. ती शब्दार्थाच्या पलीकडे जाणारी आहे. वारी करणाऱ्या व्यक्तीस वारकरी म्हणतात. भगवान विष्णूंचा अवतार असलेल्या पांडुरंगाचे, विठ्ठलाचे हे भक्त असतात. आपले कर्तव्य कर्म निष्ठेने करीत असतात. ते भगवंताचे विस्मरण होऊ देऊ नये म्हणून यासाठी गळ्यात तुळशीची माल घालतात. या मालेचा जपमाल म्हणून उपयोग शिवाय ती गळ्यात घातल्याविना वारकरी होता येत नाही, असे वारकरी पंत सांगतो. तुळशीमाला गला स्नान करुनी भाली गोपी चंदनाचा टिळा लावावा. नित्यनेमाने हरिपाठ म्हणावा. संतांचे ग्रंथ वाचावेत. देवांच्या मूर्तींचे दर्शन घ्यावे. भजन कीर्तनात सहभाग घ्यावा. पंढरपूर वारी करावी. तसेच एकादशी व्रत करावे. 13व्या शतकात सगळ्या संतांनी विठ्ठलाचा, पंढरपूरचा आणि वारकऱ्यांचा उल्लेख त्यांच्या साहित्यात केला आहे. महाराष्ट्रात जेव्हा यादवांचं राज्य होतं त्यातही वारीचे उल्लेख आहेत. 13व्या शतकात महाराष्ट्रात वारकरी संप्रदाय हा अत्यंत प्रतिष्ठित आणि प्रस्थापित असा संप्रदाय होता. पंढरपूरची वारी नेमकी कधी सुरू झाली ते सांगता येत नाही. एका माहितीनुसार वारकरी संत ज्ञानेश्वरांचे वडील विठ्ठलपंत यांनी आषाढ आणि कार्तिक या हिंदू महिन्यात पंढरपूरला जाण्यासाठी वारी सुरू केली. पण 13व्या शतकात वारीचे उल्लेख आहेत. शंकराचार्यांनी पांडुरंगाचं स्तोत्र रचलं होतं. त्यांचा काल हा 8व्या शतकापासूनच आहे. त्यामुळे पांडुरंगाचे संदर्भ हे 8व्या शतकापासून आपल्याकडे आहेत, यात काही शंकाच नाही. पंढरपूरचा विठ्ठल म्हणजे द्वारकेचा श्रीकृष्ण. पुंडलिकाची गोष्ट आपल्या सगळ्यांना माहीत आहे. श्रीकृष्ण द्वारकेहून पुंडलिकासाठी आला, त्यामुळे विटेवर पुंडलिकाने त्याला उभं केलं. वारीची परंपरा संत ज्ञानेश्वर, नामदेव यांच्या आधीपासून सुरू झाली अशी माहिती सदानंद मोरेंनी दिली आहे. महाराष्ट्रात 200 ते 250 पालख्या पंढरपूरला जातात. अनेक पालख्यांना संतांची नावं देण्यात आली आहेत. पालख्यांबरोबर 4 ते 5 लाख वारकरी पायी पंढरपूरला जातात. वारकरी लोक पंढरपूरला का जातात किंवा वारी का करतात याचं उत्तर बघायचं झालं तर वारी म्हणजे विठ्ठलाची भक्ती आणि विठ्ठलावर प्रेम व्यक्त करण्याचा एक मार्ग आहे. वारीमध्ये अनेक लोक एकत्र येतात आणि प्रवास एकत्र करतात.
ज्यामुळे सामुदायिक भक्तीची भावना वाढते. वारीच्या माध्यमातून लोक विठ्ठलाची प्रार्थना करतात, कीर्तन आणि भजनाद्वारे त्याची स्तुती करतात आणि भक्ती व्यक्त करतात. वारीमध्ये लाखो वारकरी एकत्र येतात, ज्यामुळे एक सामुदायिक भावना आणि एक बंधुभाव निर्माण होतो. वारी एक मोठी धार्मिक परंपरा आहे, जी विठ्ठल भक्तांसाठी खूप महत्त्वाची आहे. वारीमध्ये सगळे एकमेकांचा उल्लेख माऊली असाच करत असतात. वारीमध्ये रिंगण सोहळा कसा सुरू झाला तर भान हरपून खेळ खेळतो, दंगितो भक्तीत वैष्णवांचा मेला, भक्तीने भारलेला रिंगण सोहळा पाहावा असं वारीतल्या रिंगण सोहळ्याचं वर्णन केलं आहे. वारीतील सर्वात महत्त्वाचं आकर्षण म्हणजे रिंगण सोहळा. वारीत मराठा सरदार सहभागी होत होते. त्यांनीच रिंगण सोहळ्याची परंपरा सुरू केली. मराठा सरदार आपले लष्कर घेऊन वारीला येत असत. त्यावेळी त्यांनी वारीत रिंगण सोहळा सुरू केला. त्यामुळे एखाद्या लष्करी छावणीसारखी रिंगणाची रचना केली जाते. तसेच रिंगण लष्करी शिस्तीप्रमाणे पार पडते. या रिंगणाचे मुख्य आकर्षण असते अस्वांची दौड. अश्व म्हणजे घोडा. त्यात दोन घोडे सहभागी होतात. यातील एका घोड्यावर स्वार असतो तर दुसरा घोडा रिकामा असतो. या रिकाम्या घोड्यावर संत बसतात अशी भाविकांची श्रद्धा आहे. मग चोपदार घोड्याला रिंगणाचा मार्ग फिरवून दाखवतात. त्यानंतर घोडा मोकळा सोडला जातो. हे घोडे रिंगणाला 3 फेऱ्या मारतात. त्यावेळी माऊली माऊलीचा गजराने परिसर दुमदुमून जातो. अस्वांची दौड हा रिंगणाचा कलश असतो. या रिंगणामध्ये मोकळ्या ठेवलेल्या मार्गावर तुळशी वृंदावन घेतलेल्या महिला, हातात पताका म्हणजे झेंडा घेतलेले वारकरी व विणेकरी हे स्वतंत्ररित्या धावतात. मोकळ्या मैदानात वारकरी परस्परांचे हात धरून गोलाकार उभे असतात. यातील मोकळ्या जागेतून ज्ञानेश्वर महाराजांचा घोडा धावतो. याला आदराने माऊलींचा अश्व असे म्हणतात. या अश्वावर स्वतः ज्ञानेश्वर महाराज आरूढ होतात अशी वारकरी संप्रदायात धारणा आहे. त्यानंतर धावा म्हणजे काय? धावा म्हणजे धावणे. असे मानले जाते की पंढरपूरला पायी जात असताना संत तुकाराम महाराज यांना वेलापूर येथील छोट्याशा टेकडीवरून विठ्ठलाच्या देवळाच्या कलसाचे दर्शन झाले आणि विठ्ठलाच्या दर्शन ओढीने ते तिथून पंढरपूरपर्यंत धावत गेले. याचे स्मरण म्हणून वारकरी वेल्हारपासून पंढरपूरपर्यंत शेवटचा टप्पा धावत जातात.
महाराष्ट्रातल्या सगळ्या भागांमधून पंढरपूरमध्ये दिंड्या, पालख्या, महाराष्ट्राचे एकीकरण हे पंढरपूरला होतं. खानदेश, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश या सगळ्या ठिकाणाहून वारकरी दिंडी घेऊन येतात. महाराष्ट्रातलं सामाजिक एकीकरण बांधून ठेवण्यात वारकरी संप्रदाय सगळ्यात मोठा वाटा आहे. वारकरी संप्रदायाने जातीभेद विसरून समतेचा पाया रचला. त्यामुळे वारीचा इतिहास महाराष्ट्रासाठी खूप महत्त्वाचा आहे. वारकरी संप्रदायात त्याग, भोग, स्वधर्मचरण, अद्वैत, भक्ती, ज्ञान, उपासना, श्रद्धा व विवेक यांच्या एकात्मतेवर भर दिला. वारकरी संतांची वृत्ती नेहमीच लोककल्याणाची होती. रात्रंदिवस लोकांत राहून बहुजन समाजात नवचैतन्य ओतण्याचा सफल प्रयत्न वारकरी संप्रदायाने केला. वारकरी पंथाने ज्ञानाचे महत्त्व मान्य करून भक्तीला अग्रस्थान दिले. परमार्थासाठी प्रपंच सोडून अरण्यात जाण्याची व व्यावहारिक कर्मांना फाटा देऊन संन्यास घेण्याची आवश्यकता नाही हे वारकरी संप्रदायाने दाखवून दिले. व्यावहारिक कर्तव्यनिष्ठेला व सामाजिक नीतिमत्तेला पोषक अशी कर्म करावीत असे सांगून वारकरी संप्रदायाने प्रपंच व परमार्थ यात समन्वय साधला आहे. एकनाथ महाराज, चोखोमेला, गोरा कुंभार, सावता माली हे सर्व वारकरी संत गृहस्थाश्रमी व कुटुंब वत्सल्य होते. आपापले व्यवसाय ते निर्विघ्नपणे करत व लोकांत मिसळत होते. मित्रांनो, तुम्हाला माहिती कशी वाटली ती नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा.